कोळगिरीजवळ भरधाव ट्रक मेंढरांच्या कळपात घुसला सुदैवाने जीवितहानी टळली चार मेंढ्या गंभीर जखमी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज धावले मदतीला जत तालुक्यातील कोळगिरी येथे भरधाव वेगाने निघालेला ट्रक शेळ्या आणि मेंढ्यांच्या कळपात घुसला या सुदैवाने मेंढ्या राखणारी महिला बचावली आणि या घटनेत ट्रकच्या धडकेनं चार मेंढ्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांचे पाय मोडले आहेत आणि याबाबतची अधिक माहिती अशी की कोळगिरी येथील कांताबाई होरे या शेळ्या आणि मेंढ्या घेऊन डोंगर भागात निघाल्या होत्या सकाळी नऊच्या सुमारास भरधाव वेगाने निघालेला ट्रक एम एच अकरा ए एल आठशे अठ्ठेचाळीस मेंढ्यांच्या कळपात घुसला आणि या धडकेत चार मेंढ्या उडून रस्त्याच्या कडेला जाऊन पडल्या या अपघातातून कांताबाई होरे आणि अन्य मेंढ्या अगदी थोडक्यात वाचल्या या अपघाताची माहिती मिळताच कोळगिरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं जमा झाले आणि याचवेळी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज हे संख येथून जतला निघाले होते आणि त्यावेळी त्यांच्या समवेत मानवमित्र संघटनेचे सिद्धरया मोरे पिटू मोरे कोळगिरीचे पोलीस पाटील समाधान पोतदार होते ट्रकजवळ जखमी अवस्थेत मेंढ्या विवळत पडल्या होत्या दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ आणि ट्रक चालक यांच्यात वाद सुरू होता वाद टोकाला चालला असल्यानं हरिभक्त परायन बाबा महाराज यांनी दोघांचीही समजूत काढली ट्रक चालकाने दिलेल्या नुकसान भरपाईची रक्कम कमी होती अखेर वाद नको म्हणून बाबा महाराज यांनी नुकसान भरपाईत मदत नव्हे कर्तव्य म्हणत होरे कुटुंबियांना आर्थिक मदत केली आणि यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले की तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटना चिंताजनक आहेत रस्त्यावर भरधाव वेगाने जाणारी वाहनं व्यवस्थित चालवणं गरजेचं आहे अन्यथा जीवाला आपला नाहक जीव गमवावा लागतो अशा घटना तालुक्यात होऊ नयेत अशा गटने शासनाने प्रशासनाने ना, पंचनामे करून मदत द्यावी तसेच दानशूर व्यक्तींनी होरे कुटुंबियांना आर्थिक मदत करावी असंही त्यांनी आवाहन केलं आहे आणि रस्त्यावरती एक भरधा वेगाने ट्रक मिंड्रामध्ये शिरला आणि त्यातली चार मिंड्र म्हणजे पूर्णपणे जागाची परिस्थिती निर्माण झाल्यात तर श्रीसंत बागडे मानवित्र संघटनेच्या लक्ष पुन्हा पुणे म्हणून मदत नाही तर करतोय म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना दिलो आहे आणि ट्रकवाल्यांचा यांचा जो वाद होता त्यामध्ये जो समीकरण होतं ते बदल होतं त्यातले कमी पडलेले पैसे भर घालून ते वाद कुठेतरी मिटून पोलीस स्टेशन केस कटलं हे न खेळता हे या ठिकाणी मिटण्यात आले पण त्यावरती एक एक गोष्ट महत्वाच्या लक्षात आले की रस्त्यावरती ॲक्सिडेंटचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात जत उंदी असेल या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की ह्याचं जर देखील येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाने त्यावरती गांभीर्यतेने आता जतमध्ये पण मोठ्या प्रमाणात रास्ता रोको चालू आहे परशुराम मोरे त्या ठिकाणी आंदोलन करतात तालुक्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचं जर ॲक्सिडेंटचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं परवाच बघितलं तर मे म जे मेंढपाळ आहेत हातावरचं पोट आहे आणि पोटाची खळगे भरण्यासाठी घरातून बाहेर पडायचं दिवसभर राणामाळात करायचं आणि परत घरी जाताना याच्यावरती देखील प्रशासकाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये असं कुठं अपघात घडला तर त्या मेंढपाळला त्यांनी काही इन्शुरन्स काढणे किंवा लिखाण काढणे अशाही पद्धतीचं कुठली सुविधा त्या ठिकाणी नसते तर तातडीने प्रशासकाने एक वेगळी विशेष बाब म्हणून त्या अशा मंडपाळाला त्या ह्याला एक मदत म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याही माध्यमातून व्हावी आणि माझीही विनंती आहे की दानसुरी व्यक्ती महत्त्वाच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक मंडळी आहेत त्यांनी या तुमचं नाव काय पूर्ण सिद्ध नाव सिद्धू नागू ओघरे घोरे राहणार कोळगिरी या यांना मी ह्या ठिकाणी आपल्या सर्वांना मदतीचं आवाहन देखील करतोय आणि त्यांना तुम्ही सर्वांनी आपल्या पद्धतीनं ह्या बिरो रिपोर्ट एसबीएन बी मराठी